2 ते 3 जानेवारीला 156 गावे व 2 शहरांचा पाणीपुरवठा बंद. आपण पाहत आहोत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूयात आजच्या घडामोडी. दर्यापूर अंजनगाव महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेअंतर्गत सुरू असलेल्या महत्त्वाच्या जलशुद्धीकरण व दुरुस्ती कामांमुळे 2 जानेवारी 2026 ते 3 जानेवारी 2026 या कालावधीत 156 गावे व दर्यापूर व अंजनगाव या दोन शहरांचा पाणीपुरवठा पूर्णतः बंद राहणार असल्याची माहिती उपविभागीय अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जलव्यवस्थापन उपविभागीय अभियंता विजय शेंडे यांनी दिली आहे. जलशुद्धीकरण केंद्रातील आवश्यक कामे तसेच 600 मिलीमीटर व्यासाच्या पाईपलाईनला साठवण टाकीशी जोडण्याचे काम आणि मुख्य लाईनवरील आवश्यक बदल करण्यात येणार असल्याने या कालावधीत पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित 156 गावांतील व दोन शहरांतील नागरिकांनी पाण्याचा पुरेसा साठा करून ठेवावा व पाण्याचा काटकसरीने वापर करावा, असे आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वतीने करण्यात आले आहे. सदर कामे पूर्ण झाल्यानंतर नियमित पाणीपुरवठा पूर्ववत सुरू करण्यात येणार असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रशासनाकडून करण्यात आले आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडे साठी अंजनगाव सुर्जीवरून प्रतिनिधी मनोज मेळे. पाहत रहा बहुजन इंडिया न्यूज टुडे.